अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस धनत्रयोदशी आहे या दिवशी आणि याचा पूजा मुहूर्त, पूजा विधी, साहित्य, खरेदी, प्रदोष काळ आणि अजून काय काय लागणार याची संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंत्र कोणता म्हणायचा, यमदीप दानाचं महत्त्व काय आहे हे सगळं आपण बघणार आहोत आणि उत्तर पूजा कशी करायची याची हेही आपण बघणार आहोत. तर आपण काय करायचंय, व्हिडिओला शेवटपर्यंत राहायचंय. सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, शेअर मात्र नक्की करा. जे पण लोक या धनत्रयोदशीची पूजा नीट करत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या, म्हणजे त्या सर्वांना याचा शुभ लाभ मिळेल आणि काहीतरी शुभ फळ मिळेल. चला सुरू करू आपण. या दिवशी आपली शुभ वेळ आहे संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत ही शुभ मुहूर्त आहे, म्हणजे शुभ वेळ आहे. तसा तर धनत्रयोदशीचा दिवस पूर्ण संपूर्ण दिवस शुभच असतो. तुम्हाला संध्याकाळी यायला जर उशीर होत असेल तर पूजा सकाळी मांडून गेलात तरी चालेल. संध्याकाळी आल्यानंतर बाकीचं सगळं करायचं, म्हणजे हळद कुंकू वाहणं, फुलं वाहणं, मंत्र म्हणणं, आरती म्हणणं, या सगळ्या गोष्टी संध्याकाळी केल्या तर चालतील. सकाळी तुम्ही पूजा मांडून मनोभावे पूजा करून जा. आता आपण साहित्य काय लागणार आहे पाहूयात. आयुर्वेदिक सर्व गोष्टी लागणार आहेत आपल्याला, म्हणजे घरात जे आपल्या किचनमध्ये असतात ते सगळे मसाले, वेलची, धने, जायफळ, दालचिनी, परत तमालपत्र, ह्या सगळ्या, लवंग, आलं, सुंठ, या सगळ्या गोष्टी आपल्याला आजच्या पूजेमध्ये मांडायच्या आहेत, धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये मांडायच्या आहेत. त्याचसोबत आपल्याला लिंबाचा पाला, म्हणजे आपण जो खातो ना पाडव्याला, तो गुढीपाडव्याला, तो कडुलिंबाचा पाला, कोरफड, कढीपत्ता, ह्याही खूप आयुर्वेदिक गोष्टी आहेत, ह्याही आपल्याला सोबत ठेवायच्या आहेत, पूजा करायची आहे त्यांची. त्याचबरोबर पैसे, धन म्हणजे सोनं, विड्यांची पाने, लक्ष्मी कुबेरांची मूर्ती, सुपारी, म्हणजे मूर्ती नसेल तर सुपारी ठेवायची, धन्वत धन्वंतरी देवतेचा फोटो, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, जर श्रीयंत्र कुबेर यंत्र नसेल तर सुपाऱ्याच ठेवायचे, पिवळी फुलं, फळं आणि मिठाई, या सगळ्या गोष्टी आपल्याला पूजेमध्ये लागणार आहेत. या दिवशी पिवळ्या रंगाला खूप महत्त्व असल्यामुळे पिवळी फुलं आणि पिवळी मिठाई, पिवळी फळं असं मोस्टली सगळं पूजेला आपण मांड मांडायचं आहे. नाहीच मिळालं तर आपल्याला भक्तिभावाने जे करेल ते देवाला मान्य असतं. यातलं जर एखादी गोष्ट नाही मिळाली किंवा यातल्या बऱ्याच गोष्टी नाही मिळाल्या, भक्तिवान भावाने फक्त पूजा करायची आपल्याला आणि मंत्र आरती करायची आहे. तसेच आपल्याला सात किंवा पाच धान्य ठेवायचे असतात. मग आपल्याकडे जर ते सुगड नसेल ना तर आपण आपल्या वाटीमध्ये, कुंड्यांमध्ये कशात पण ठेवू शकतो. गहू, मीठ, धने, तांदूळ, बदाम, मूग, ज्वारी, मग आपण कडधान्यांमधलं पण ठेवू शकतो, तांदूळ वगैरे सगळं ठेवू शकतो आपण, कडधान्य पण सगळं ठेवू शकतो, मूग, मटकी, हरभरे हे सगळं ठेवू शकतो. पण पाच किंवा सात धान्यांच्या वाट्या भरून आपल्याला पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. आणि परत आपल्याला खरेदी काय काय करायचे, सोने, चांदी, भांडी, झाडू, मूर्ती म्हणजे लक्ष्मी आणि गणेश वगैरे त्यांची मूर्ती, धने, वाहन, वास्तू इत्यादी वस्तू या दिवशी आपण खरेदी करू शकतो, कारण हा दिवस खूप शुभ आहे आणि या दिवशी केलेल्या म्हणजे खरेदी केलेल्या वस्तू आपल्याला लाभदायक ठरतात, उत्तरोत्तर आपली प्रगतीच होते अशी मान्यता आहे. धनतेरसला धनत्रयोदशी असेही म्हणतात. या दिवशी देवांचे वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला होता, म्हणून यांची पूजा आपण करतो. तसेच देवी लक्ष्मी आणि कुबेरांची पूजा आज केली जाते. या देवांची पूजा केल्यानंतर आपल्या घरात सकारात्मकता वाढते, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि समृद्धी, संपत्ती, आरोग्य, आनंद मिळतो आपल्या ह्या पूजेतूनच. बघा, पूजा मांडल्यानंतर आपल्याला किती प्रसन्न वाटतं ना, तर त्याच्यातूनच आपण खूप असं सुखी होतो, आपल्याला समाधान मिळतं आणि आपल्याला त्याचा आनंद मिळतो. तर धनत्रयोदशी हे केवळ संपत्तीचे प्रतीक नाही बरं का हा धनत्रयोदशी हा दिवस, तर त्याला आध्यात्मिक महत्त्व सुद्धा आहे. पौराणिक कथेनुसार असं हो मानलं जातं की समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूंच्या अवतारात भगवान धन्वंतरी अमृत कलश आणि औषधींचा ग्रंथ घेऊन प्रगट झाले होते. या कारणाने धन्वंतरी यांना आयुर्वेदाचे जनक आणि आरोग्यदेव मानले जाते. म्हणूनच या दिवशी आपण धन्वंतरी भगवानांची पूजा करतो आणि आयुर्वेदिक उपचार सुद्धा आजपासून सुरू करतात. कारण ज्यांना ज्यांना बघा ॲलोपॅथीचं समज काही येत नसेल, गुण येत नसेल, त्याचं बरं वाटत नसेल, तर आजच्या दिवसापासून धनत्रयोदशीपासून आपण आयुर्वेदिक औषधोपचार सुरू केला तर असं म्हणतात की आजपासून सुरू केलं म्हणजे आयुर्वेदिक धनत्रयोदशी दिवशी जर आयुर्वेदिक औषध उपचार सुरू केले तर आपल्याला लवकरात लवकर फरक पडतो आणि खूप शुभ असते. या दिवशी आपण सोने चांदी आत्ता सांगितलं मी तुम्हाला खरेदी करू शकतो आणि यमराजांचा सुद्धा आज सन्मान करायचा आहे. सगळ्यात अगोदर सकाळी उठलं उठलं आपल्याला घर वगैरे स्वच्छ करायचंय, दरवाजावरती रांगोळी काढायची, उंबऱ्यावरती आपल्याला थोडंसं हळदीचं लेपन लावायचं आहे, देवघर, पूजास्थळ या दिव्यांनी आणि फुलांनी सज फुलांनी सजवून घ्यायचं आहे. आणि संध्याकाळी मात्र लाल वस्त्र ठेवून आपल्याला धन्वंतरी देवतेची, लक्ष्मी मातेची, गणपतीची, कुबेरांची पूजा करायची आहे. मूर्ती स्थापन करून पूजा करायची आहे. पूजेत सगळ्यात अगोदर आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, कुंकवाचा टिळा स्वतःला लावून घ्यायचा आहे आणि मग देवांना हळद कुंकू वाहून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं की या देवतांना पिवळी फळे, फुले आणि पिवळीच मिठाई अर्पण करायची आहे. लक्ष्मी कुबेर मंत्र, धन्वंतरी स्तोत्र या दिवशी आपल्याला पठण आणि श्रवण करायचं आहे. या दिवशी जसं मी मघाशीच सांगितलं की काही वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं, जसं सोने चांदी. आता सोने चांदी इतकं गगनाला भिडलेत त्यांचे सगळ्यांचे रेट, त्यामुळे मध्यमवर्गीय माणूस हे सोने चांदी खरेदी नाही करू शकत, तर त्याच्या जागेवर आपण तांब्याच्या वस्तू, झाडू, गणेश बाप्पांची मूर्ती, लक्ष्मी ती मूर्ती, धने, मीठ या वस्तू आणणं खूप शुभ मानलं जातं. म्हणून ह्या वस्तू खरेदी केल्याने घरामध्ये सुखशांती आणि सकारात्मकता येते. या दिवशी भगवान धन्वंतरीचे पूजन करून आरोग्य, दीर्घायुष्य आणि सुख समृद्धीची कामना करायची, मनोभावे त्यांना प्रार्थना करायची. कलश, तांदूळ, फुले, फळे, हळद कुंकू आणि तुपाचा दिवा लावून या देवाची मनोभावे पूजा करायची आहे. आपल्या चॅनलवरती ओम नमो भगवते धन्वंतरे अमृत कलश हस्ताय हा मंत्र दिलेला आहे, तो नक्की जाऊन बघा. धन्वंतरी मंत्र आहे आपल्या चॅनलवरती, नक्की ऐका. पूजेच्या वेळेस हा श्रवण करा, पठण करा. अजून एक आरोग्य मंत्र आणि एक आरती सुद्धा आपल्या चॅनलवरती मी अपलोड करणार आहे. या मंत्राने धन्वंतरीचे आवाहन के करायचं आपल्याला. म्हणजे आजच्या काळात सुद्धा आरोग्याचे महत्त्व इतकं आहे ना, हा सण आपल्याला त्या आरोग्याचे महत्त्व समजावून सांगतो. शरीर आणि मन या दोन्हीच्या शुद्धतेचा संदेश जे देतो हा धनत्रयोदशीचा दिवस. तर आपल्याला काय करायचं आहे, आज संध्याकाळी यमदीप दान करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्राचीन काळापासून आहे, चालत आली ही कथा. जर जे म्हणजे ही प्रथा जे करत नसतील ना यमदीप दान, त्यांनी नक्की या वर्षीपासून सुरुवात करा. आपल्याला घराच्या दक्षिण दिशेला एक छोटासा दिवा लावायचा असतो आणि यमराजांना प्रार्थना करायची असते आपल्याला दीर्घायुष्य मिळण्यासाठी, अपमृत्यू टाळण्यासाठी. तर ह्या दिवा संध्याकाळी पावणे सहा म्हणजे पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे ॲक्च्युली. पण जर तुम्हाला ऑफिसला वगैरे गेला असेल, लेट होणार असेल तर साडेआठच्या अगोदर मात्र हा दिवा नक्की लावा. कणकेचा नाही जमला तर आता एक म्हणजे करायचीच आहे पूजा म्हणून तुम्ही मातीची पंती सुद्धा लावू शकता. फक्त उद्या ही पंती आपल्याला घरात घ्यायची नाहीये, तिला बाहेरच्या बाहेर विसर्जित करायचं आहे आणि निर्माल्यामध्ये ठेवून द्यायची आहे. आता आपल्याला काय सांगायचं, मी मला तुम्हाला अजून सांगायचं की ह्या दिवशी आपल्याला आरोग्यासाठी सुद्धा एक मंत्र आहे, तोच त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. आणि आपली जेव्हा पूजा होणार आहे तेव्हा धन्वंतरी मंत्र कुठला म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे स्वाहा. हा मंत्र आपल्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. आता आपल्याला काय करायचं, ह्या दिवशी पूर्ण म्हणजे सं सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरात मोस्टली मंत्र चालू ठेवा. धन्वंतरी देव देवाचे कुबेर मंत्र, लक्ष्मी मंत्र, गणपती बाप्पाचा मंत्र हे सगळं दिवसभर चालू ठेवा. दिवसभर घरात वातावरण प्रसन्न ठेवा. पूजा कशी मांडायची ह्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते त्याच्यासोबतच आपल्याला सगळं हे करायचं आहे. आणि दिवाळी वर्षातून एकदाच येते, तर वसुबारसचे पण खूप व्हिडिओज मी दोन तीन तीन चार व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, तर वसुबारसची पण माहिती त्याच्यामध्ये. खरी दिवाळी वसुबारसपासून सुरू होते, तर वसुबारसपासून ते दिवाळी पाडव्यापर्यंत, भाऊबीजपर्यंत आपल्याला पाच सहा.
हा दिवाळीचा सण आपण साजरा करतो. याच्यामध्ये प्रकाशमय आपलं घर प्रकाशमय करतो, लाइटिंग, मेणबत्त्या, फराळ, एकमेकांना शुभेच्छा, असा हा एकदम आनंदात आपल्याला हे पाच दिवस घालवायचे आहेत. कारण दिवाळी हा फक्त वर्षातून एकदा येतो आणि लक्ष्मी माताला प्रसन्न करण्यासाठी एकदम एकदम परफेक्ट दिवस असतात हे. म्हणजे वसुबारस पासून ते लक्ष्मीपूजन पर्यंत आपण लक्ष्मी माताची पूजा करायची आहे. म्हणजे बरेच लोक आठ दिवसांपासून अगोदर सुरू करतात, पण ज्यांना नाहीच जमलं, खरंच जेन्युअन रिझन असल्यामुळे नसेल जमलं, तर तुम्ही निदान या चार पाच दिवसांमध्ये तर लक्ष्मी मातेची चांगली पूजा करा, मंत्र आरती करा आणि आपल्या लक्ष्मी माताला प्रसन्न करून घ्या. कारण लक्ष्मी माता खूप चंचल असते. जिथे तिची सेवा होते, ज्या घरात स्वच्छता असते, कटकटी नसतात, तिथेच ती वास्तव्य करते, नाही तर ती लगेच निघून जाते. म्हणून आपल्याला या दिवसांमध्ये घरातलं वातावरण आनंदी ठेवायचं असतं. घर म्हणजे भांड्याला भांडं लागतं, तुझं माझं होतं, पण निदान एवढ्या तरी दिवसांमध्ये थोडंसं ऍडजस्ट करायचं आहे सगळ्यांनी, कारण आपला दिवाळीचा सण आपण साजरा करतो आहे. या दिवशी सोबतच आपल्या हिशोबाच्या वह्या, म्हणजे आपलं जर व्यापारी असेल तर व्यापारी पण सगळे हिशोबाच्या वह्या वगैरे या दिवशी यांची पूजा करतात, कारण हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो यांच्यासाठी. धनप्राप्तीसाठी श्री लक्ष्मी देवीचे पूजन करतात ही लोक या दिवशी. असं म्हणतात की या दिवशी ब्रह्मांडात श्री लक्ष्मी देवीचे तत्व प्रक्षेपित होते. म्हणून आपण सगळे म्हणजे जे व्यापारी वर्ग तर आहे ना, ते तर नवीन वर्षाच्या हिशोबाच्या वह्या सुद्धा ह्याच दिवशी पूजन करतात. तर आपण पण आपला लॅपटॉप, आजकाल तर बघा वर्क फ्रॉम होम बऱ्याच जणांना असतं, तर लॅपटॉपची पण पूजा करायची, ज्याच्यावरती आपला उदरनिर्वाह होतो या सगळ्या गोष्टींची आज आपल्याला धनत्रयोदशी दिवशी पूजा करायची आहे. कुठे कुठे सोनं, पैसे, धने हे सगळ्यांची पूजा करतात, तर आपल्या आपल्या प्रथेनुसार करा. पण तरी पण मी सांगितल्याप्रमाणे एकदम सोपी पूजा आहे. खूप असं तुम्हाला काही बाहेरून आणणं किंवा हे असं नाहीये. आपल्याला जेवढं जमेल, जेवढं घरात आपलं सामान अवेलेबल आहे, वस्तू अवेलेबल आहेत, अशा अशाच वापरून आपल्याला पूजा करायची आहे. मनापासून पूजा करायची आहे, मंत्र ऐकायचे आहेत. दिवसभर मंत्र लावून ठेवा, स्वतः म्हणा, त्याच्यासोबत येत नसतील तर सोबत म्हणायचं आहे. आणि अशा
उत्तर पूजा करताना सकाळी पूजेवरती हळद कुंकू व्हायचं अगोदर आणि तांदूळ व्हायचे. बाकीचं सगळं साहित्य म्हणजे धने आणि गूळ आहे ते आपल्याला खायला घ्यायचे प्रसाद म्हणून. जे पण तुम्ही वाढलेलं आहे फळं वगैरे ते सगळं आपण प्रसाद म्हणून घरात खाऊ शकतो. कलशावरचा नारळ सुद्धा आपल्याला घरातच प्रसाद म्हणून खायचा आहे. पानं फुलं जे पण असतील तर आपल्या निर्माल्यात किंवा आपल्या घरात जर कुंड्या असतील, झाडं असतील तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे मातीमध्ये, म्हणजे त्याचं खत होतं इकडे तिकडे, त्याचा कुठे पण दुरुपयोग होत नाही. आणि तसं काहीही नसेल तर निर्माल्यात व्यवस्थित ठिकाणी एखाद्या ठेवा, कारण त्याचा पण अपमान नाही झाला पाहिजे. अशा प्रकारे उत्तर पूजा करायची.
आणि प्रार्थना वगैरे करून मग उत्तर पूजा करायची आहे. तुम्हाला मी प्रदोष काळ सांगणार आहे. आता पूजेचा शुभ काळ तर मी सांगितलंय, सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत आपल्या पूजेचा शुभ काळ आहे. आणि प्रदोष काळ आहे दुपारी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत. या प्रदोष काळात आपल्याला मोस्टली पूजा करायची आहे, म्हणून पूजेचा शुभ वेळ सात वाजून सोळा मिनिटांपासून सांगितलेला आहे. तर या काळा या वेळेमध्ये तुम्हाला जशी जमेल तशी पूजा करा. पूजेचा व्हिडिओ लवकरच येईल आपल्या चॅनलवरती, उद्या येणार आहे, म्हणजे ज्या दिवशी धनत्रयोदशी आहे ना त्या दिवशी मी सकाळी लवकर टाकेल, नक्की बघा. चला, thank you. जय धन्वंतरी देवता, आरोग्याच्या देवतेला मनापासून नमस्कार आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. चला नं लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.